जय महाराष्ट्र मित्रांनो, आज गरीब आणि गरजू लोकांसाठी घेतला मोठा निर्णय. बघा, गरीब आणि गरजू लोकांसाठी शासन काही ना काही नवनवीन योजना, नवनवीन निर्णय घेत असतं. तर बघा, आता मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर गरीब लोकांसाठी आणि गरजू लोकांसाठी हा निर्णय आहे, तर मोठा निर्णय आहे. तर काय मोठा निर्णय आहे, काय आनंदाची बातमी आलेली आहे, काय नवीन ब्रेकिंग न्यूज आलेली आहे, सर्वात मोठी बातमी आलेली आहे, ती बातमी नीटपणे समजून घ्या आणि ही बातमी ऐकल्यानंतर तुम्ही नक्कीच खुश व्हाल, कारण ही सर्वांसाठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे आणि महत्त्वाचं म्हणजे गरीब आणि गरजू लोकांसाठी हा निर्णय घेतलेला आहे आणि हा खूपच चांगला निर्णय घेतलेला आहे. तर संपूर्ण सांगतो, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास आपलं A T B Guruji channel subscribe करा. अशाच नवनवीन अपडेटसाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. चला, आज गरीब लोकांसाठी काय नवीन मोठा निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल आपण सर्व काही आता जाणून घेऊया. तर केंद्र सरकारच्या मोफत रेशन योजनेअंतर्गत देशातील नव्वद कोटी लोकांना मोफत रेशन दिले जाते. यामध्ये लोकांना पूर्वी मोफत तांदूळ दिला जात होता, मात्र आता सरकारच्या नव्या निर्णयामुळे मोफत तांदूळ मिळणे बंद होणार आहे. आता सरकार रेशन कार्डधारकांना मोफत तांदळाऐवजी नऊ जीवनावश्यक गोष्टी देणार आहे. बघा, यामध्ये गहू, डाळी, लक्षपूर्वक ऐका, गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले यांचा समावेश आहे. लोकांचे आरोग्य सुधारण्यासाठी आणि त्यांच्या आहारातील पोषणाची पातळी वाढवण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतला आहे. तर यामुळे लोकांचे जीवनमानही सुधारण्यात मदत होईल अशी सरकारची अपेक्षा आहे. तर बघा, तुम्हाला आता पुढे चालून बघा, गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन, मसाले असं तुम्हाला भेटणार आहे आणि हे एक उत्तम निर्णय आहे, चांगला निर्णय आहे. गोरगरीब लोकांसाठी हा निर्णय आहे आणि लोकांचे आरोग्य सुधारायला पाहिजे असं सरकारचं धोरण आहे, त्यामुळे हा निर्णय घेतलेला आहे. हे बघा पुढे, जर तुमचे रेशन कार्ड अजून बनवले नसेल पण तुम्ही यासाठी त्यासाठी पात्र असाल तर तुम्ही शिधापत्रिका बनवण्यासाठी अर्ज करू शकता. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या जवळच्या अन्न व पुरवठा विभागाच्या कार्यालयात जावे लागेल. आपण इच्छित असल्यास आपण अन्न विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर देखील अर्ज डाउनलोड करू शकता. तर सर्वांनी अजूनपर्यंत ज्यांनी रेशन कार्ड बनवलं नसेल त्यांनी सर्वांनी बनवा, कारण रेशन कार्ड धारकांना हे संपूर्ण भेटणार आहे आणि एक चांगला निर्णय हा सरकारने घेतलेला आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. अशाच नवनवीन अपडेट आणि बातम्या, नवनवीन माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.